नमस्कार. आकाशला प्रश्न पडलेला असतो की भूमी असं का वागते, भूमी आता संकर्षणच्या घरी जाऊन का राहते, म्हणून आकाश आता त्या प्रश्नाचं उत्तर शोधत असतो. उत्तर शोधता शोधता आता आकाशला कळून चुकलेलं असतं. आकाश आणि भूमी ज्यावेळेला गाडीने प्रवास करत असतात आणि त्यावेळेला जे ॲक्सिडेंट झालेलं असतं त्यामध्ये संकर्षणची बायको मेलेली असते. त्यामुळे आता आकाशच्या लक्षात येतं, बहुतेक संकर्षणची बायको आमच्या ॲक्सिडेंटमध्ये मेल्यामुळेच भूमी ते गिल्ट मनात धरून आता संकर्षणच्या घरी जाऊन राहत असावी. म्हणून आकाश आता भूमीला भेटण्यासाठी आलेला असतो. आकाश आता भूमीजवळ बोलत असतो, भूमी तुझ्या मनात नेमकं काय आहे ते मला सांग आणि तू का संकर्षणच्या घरी जाऊन राहतेस? अगं तू माझी बायको आहेस, आपल्या मुलीची आई आहेस आणि एवढं सगळं सुख आपल्याकडे असताना तू संकर्षणच्या घरी का जाऊन राहतेस? आपल्या ॲक्सिडेंटमध्ये संकर्षणची बायको मेली म्हणून तुझ्या मनात गिल्ट आहे का, म्हणून तू संकर्षणच्या घरी जाऊन राहतेस का? आकाश खूप काही भूमीला विचारत असतो. भूमी आकाशला काहीही उत्तर देत नसते. आकाश म्हणतो, अगं भूमी काय आहे ते खरं खरं सांग मला, मला सुद्धा खूप प्रश्न पडलेले आहेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं तूच देऊ शकतेस. पण भूमी काहीही बोलत नाही. त्यावेळी आकाश म्हणतो, तुझ्या मनात तसं गिल्ट असेल तर सांग आणि त्या गिल्टमुळे तू असं वागू नकोस. अगं आपल्या मुलीला तुझी खूप गरज आहे आणि तू इकडे येऊन राहतेस. आता भूमी काहीही बोलत नाही. त्यावेळेला आता आकाश आणखी काही बोलत असतो. आकाश इमोशनल ब्लॅकमेल केल्यावर आता भूमी काहीतरी बोलणार, तेवढ्यात तिकडून संकर्षण बघतो. संकर्षण बघतो आकाश आणि भूमी बोलत आहेत. आता संकर्षण जावतच भूमीच्या जवळ येतो आणि आकाश आणि भूमी बोलत असताना भूमी काहीतरी आकाशला सांगणार, तेवढ्यात संकर्षण जोरात रडावून म्हणतो, भूमी आताच्या आता तू आतमध्ये जा. त्यावेळी भूमी आतमध्ये जाण्यासाठी तयार होते आणि ती संकर्षणच्या बाजूला येऊन उभी राहते. आकाश म्हणतो, थांब संकर्षण, तू असं करू शकत नाहीस, ती बायको आहे माझी, तिला मला काही विचारायचं आहे आणि त्याची उत्तरं मला हवी आहेत आणि उत्तर मिळाल्याशिवाय मी इथनं जाणार नाही. त्यावेळी आता संकर्षण म्हणतो, तुझी बायको? अरे तुझी एक्स वाईफ होती ती, आता तुझी बायको नाही आहे, आता ती माझी बायको आहे. त्यावर आता दोघांची भांडणं चालली असतात. आता आकाश म्हणतो, तू काहीही बोल रे, ती माझीच बायको आहे, ती माझ्या मुलीची आई आहे आणि तू नेमकं कोणत्या हक्काने तिला आतमध्ये घेतोयस हेच मला कळत नाही आहे. अरे मला कळलं तर पाहिजे ना, ती तुझ्या घरी का राहते, त्याच प्रश्नाचं उत्तर हवं आहे. आता भूमी पुढे काही बोलणार तेवढ्यात संकर्षण भूमीवर ओरडतो आणि म्हणतो, तुला सांगितलं ना आतमध्ये जा. आता ते बघून आकाशला सहन होत नाही. आकाश म्हणतो, तू माझ्या बायकोवर असं ओरडू शकत नाहीस. त्यावेळी संकर्षण म्हणतो, तुझी होती, आता ती माझी आहे. हे ऐकल्यावर आकाशला आता सहन होत नाही. आकाश आता संकर्षणवर धावून जातो. आकाश संकर्षणचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर भेटल्याशिवाय मी इथनं जाणार नाही. त्यावेळी भूमी म्हणते, थांबा, भांडू नका, मी खरं काय ते सांगते. त्यावेळी संकर्षण म्हणतो, भूमी तू काहीही बोलायचं नाही. त्यावर आता भूमी म्हणते, का नाही बोलायचं, त्याला सुद्धा हक्क आहे ना सत्य काय आहे ते जाणून घेण्याचा.
आता हे ऐकल्यावर आकाशला सुद्धा आनंद झालेला असतो, कारण भूमी आता सत्य उघड करणार असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.